आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज संजीतपूर येथील शाळेतील विद्यार्थ्यांना ध्वजारोहण करता येईना गेलेलं आहे व इथे शाळेतील शिक्षकांना पण इकडे येता येईना गेले. इथल्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या शाळेमध्ये पण जाता येईना गेलेलं आहे. आज सलग तीन दिवस झालं पावसामुळे तेरणा नदीवरील पुलावरती पाणी आहे. जायचं आणि पलीकडे यायचं कसं हा प्रश्न गावकऱ्यांना निर्माण झालेला आहे. शासनानं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. पाच वर्ष झालं शासनाने याकडे बघितलेले पण नाही. एखाद्या पेशंट इमर्जन्सी असेल तर त्यांना जायचं कसं इथून? त्या पेशंटला इथं जागेवरती मरायचीच वेळ आहे. शासनाने लवकरात लवकर याकडे काहीतरी बघावं. आज धाराशिवचे पालकमंत्री धाराशिवमध्ये ध्वजारोहण करण्यासाठी आलेले आहेत. पालकमंत्र्यांनी आमच्या गावाकडे येऊन बघावे की या गावात जायचं कसं, त्या लोकांची काय अवस्था असेल, या पालकमंत्र्यांनी येऊन जरा डोळ्यांनी बघावे ही गावकऱ्यांची मागणी आहे आणि पालकमंत्र्यांनी यावं हीच आमची पण अपेक्षा आहे.
तीन दिवस झालं, चारशे साडेचारशे एका टायमाला दूध आहे. एक दिवशी गेलेला नाही डेअरीला, रोज वतून देत आहो. ही परिस्थिती सध्याला. गाडी तिकडे जाऊ आणि आम्ही इकडे जाऊ. शासनाने काय तरी तजवीज करावी दुधाची.